छत्रपती घराण्यावर आगपाखड करणाऱ्या कोरटकरच्या अडचणी वाढल्या. छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती sambhaji raje यांच्यावर अत्यंत खालच्या भाषेमध्ये आक्षेपार्ह बोलणारा प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर उच्च न्यायालयानं सॉरी कोल्हापूरच्या सत्र न्यायालयानं दिलासा दिला होता. मात्र राज्य सरकारनं उच्च न्यायालयात धाव घेतला असता त्याच्या अडचणीत वाढ झालेली आहे. हा नाटकी कोरटकर, ढोंगी कोरटकर आणि बदमाश कोरटकर, तर याचे आपण कारनामे पाहिलेलेच आहेत, परंतु याच्या अडचणी कशा वाढल्या आपण हे पाहू आता. तर इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना त्यांना फोन करून अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या दिल्या होत्या. इतकंच नाही तर त्यांनी इतिहासावर आक्षेप घेतले, म्हणजे पराक्रमावर आक्षेप घेतले, शिवरायांच्या संभाजीराजांच्या चारित्र्यावर आक्षेप घेतले, जिजाऊंवर आक्षेप घेतले. तर असा हा महाबदमाश कोरटकर हा या ठिकाणी सुरुवातीला असं म्हणतो की तो मी फोनच केला नाही. नंतर मग ज्यावेळेस न्यायालयानं दिलासा म्हणजे तो पळून जातो, कुठेतरी दुसरीकडे गायब होतो आणि उच्च न्यायालयामध्ये म्हणजे सॉरी सत्र न्यायालयामध्ये दिलासा मागतो. न्यायालय सुद्धा कोणाचंही म्हणणं ऐकून न घेता डायरेक्ट त्याला अकरा मार्च पर्यंत अंतरिम दिलासा देतो. म्हणजे या गोष्टी कुठेतरी विचार करण्यास भाग पाडणाऱ्या आहेत. तर कोल्हापूरच्या कनिष्ठ न्यायालयाने मंजूर केलेला अटकपूर्व जामीन रद्द करण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारनं उच्च न्यायालयात धाव घेतली होती. कोरटकर हा तपासात सहकार्य करीत नसल्याचा दावा ही मागणी करताना सरकारनं केला होता. तसंच तपास अधिकाऱ्याच्या कार्यालयात उपस्थित राहण्याचे तो टाळत आहे, त्यामुळे तपासात अडथळे निर्माण होत असल्याचा दावा राज्य सरकारच्या याचिकेत करण्यात आला. उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती राजेश पाटील यांच्या खंड एक सदस्यीय खंडपीठापुढं ही याचिका त्या ठिकाणी काल सुनावणीला आली आणि न्यायालयानं एक सनसनीत चपराक हा या ठिकाणी कोरटकरला दिलेला आहे. हा नाटकी कोरटकर आहे. सुरुवातीला त्यानं दोन व्हॉट्सअप कॉल इंद्रजित सावंतांना केले, सावंतांना ते फो ते कॉल घेतले नाही म्हणून त्यानं फोन केला आणि सावंतानं फोन केला घेतला असता त्यानं म्हणजे अत्यंत खालच्या भाषेमध्ये त्यांना शिवीगाळ केली. एवढंच नाही तर मराठा आणि ब्राह्मण या दोन समाजामध्ये जाणून बुजून तेढ निर्माण करण्याचं काम, वाद वाढवून वाद कसा वाढेल अशा प्रकारची वक्तव्य करण्याचं काम यानं केलं. आणि इतकंच नाही तर सरकारनं त्याला न मागता प्रोटेक्शन दिलं.
याशिवाय प्रोटेक्शन असताना तो पळून गेला. त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे कुटुंबियाला धोका आहे असं पत्नीनं त्या ठिकाणी नागपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आणि इंद्रजित सावंतांना सांगितलं की आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे माणसं आहेत. त्यांनी सर्वांना आवाहन केलं की कोरटकरनं एकट्यानं बदमाशी केलेली आहे, त्यांच्या कुटुंबियांना कोणीही त्रास देऊ नये, कोणीही फोन करू नये, अशा प्रकारचं जाहीर आवाहन इंद्रजित सावंतांना केलं. तर कोल्हापूरच्या सत्र न्यायाधीश पी डी कश्यप यांनी कोरटकरला अटकेपासून दिलासा देताना काही अटी घातल्या होत्या. वास्तविकता दोन्ही बाजू ऐकून घेणं आवश्यक होतं, परंतु कोल्हापूरच्या अतिरिक्त सत्र न्याय न्यायालयानं ते ऐकून घेतलं नाही आणि जाम जामीन देताना अंतरिम जामीन त्याला अकरा मार्चपर्यंत दिला, कारण ती पण मुदत संपून गेलेली आहे. खरं पाहिलं ते त्याला आता अटक करायला पाहिजे आणि नंतर मग पुढचं काय होईल ते होईल. परंतु आता नागपूरचे राजे मुधोजीराजे भोसले यांनी म्हटल्याप्रमाणे कोरटकरच्या पाठीशी ती प्रभावशाली व्यक्ती कोण हे आता समोर येईलच, परंतु त्यांचं म्हणणं आहे की त्याच्या पाठीमागं कोणीतरी आहे, त्याच्याशिवाय तो पळून गेला नाही, एवढी मोठी डेअरिंग केली नाही. चिटफंड घोटाळ्यातील मोतेवारांची रॉल्स रॉयल्स नावाची गाडी तो वापरत आहे आणि त्याचे फोटो भाजपाच्या बड्या नेत्यांबरोबर आहेत. एवढंच नाही तर अनेक I A S I P S अधिकाऱ्यांबरोबर आहेत, माजी मुख्यमंत्र्यांबरोबर आहेत, म्हणजे अनेकांबरोबर त्याचे फोटो या ठिकाणी आहेत. तर या कोरटकरला जामीन देताना कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाने सांगितलं होतं की कोल्हापूरच्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यात बोलावलं जाईल तेव्हा उपस्थित राहावे, परंतु दुर्दैवाची बाब म्हणजे तो एकदाही उपस्थित झाला नाही. तसेच अटकेपासून दिलासा मिळाल्यापासून अठ्ठेचाळीस तासाच्या आत नागपूर येथील सायबर पोलिसाकडे मोबाईल जमा करण्याची अट सुद्धा न्यायालयाने घातली होती. त्यानं दुसरी अट काही पाळली, परंतु ती पाळताना बदमाशी केलेली आहे. त्यानं हा नागपूरच्या सायबर crime कडं फोन दिला, मात्र फोन देताना तो स्वतः गेला नाही, पत्नीच्या माध्यमातून दिला. फोन देताना त्यानं फोनमधला डाटा डिलीट करून टाकला. हा फोन फॉर्मॅट केलेला होता. शिवाय त्यानं ज्या फोनवरून फोन केला तोच फोन दिला का हेही थोडंसं संशयास्पद आहे. आता ते तपासातून बाहेर येईल. म्हणजे त्यानं पुरावे नष्ट करण्याचं काम देखील या ठिकाणी केलेलं आहे. आणि हा या कोरटकरनं जो काही गुन्हा केला हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. हे समाजविरोधी का म्हणजे काम आहे आणि यानं छत्रपती घराण्याबद्दल आक्षेपार्ह विधानं केलेली आहेत, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारची विधानं केलेली आहेत. त्यामुळं स सत्र न्यायालयानं कोरटकरला दिलेला अंतरिम <clears throat> दिलासा हा रद्द करावा अशा प्रकारचा, आणि कारण जर नाही केला तर खटल्यावर गंभीर परिणाम होईल असं राज्य सरकारनं आपल्या याचिकेत म्हटलं होतं. राज्य सरकारलाही केव्हा जाग आली? नागपूर या मुंबई अधिवेशनामध्ये प्रचंड गदारोळ झाला आणि हा कोरटकरला आतापर्यंत का या शिवद्रोहाला अटक केली नाही आणि याला संरक्षण का दिलं? ज्यावेळेस असं विधानभवनामध्ये या ठिकाणी चर्चा झाली तर त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलं कोरटकर तर चिल्लर आहे आणि जितेंद्र आव्हाड असतील, नेहरू यांनी अत्यंत आक्षेपार्ह विधान केले आहेत. म्हणजे त्यांनी केली म्हणजे तुम्ही करावे हे अत्यंत खेदजनक आहे. सरकार तुमचं आहे, ते आव्हाड असोत नाही तर अजून कोणी असो, सगळ्यांना जेलमध्ये टाका, परंतु शिवद्रोह्यांना माफी असता कामा नये. मग ते तुमच्या पक्षाचे प्रवक्ते असोत नाही ती विरोधी पक्षाचे प्रवक्ते असोत, काही संबंध नाही. शिवद्रोही हा शिवद्रोहीच असतो. याशिवाय काल उच्च न्यायालयानं हे ऐकून घेत असताना कोरटकरच्या अंतरिम जामीन अर्जावर नव्यानं सुनावणी घेण्याचे आदेश दिलेले आहेत आणि सरकारची बाजू ऐकून घ्यावी आणि उच्च न्यायालयानं कोल्हापूर सत्र न्यायालयानं जे निरीक्षण दिले ते काढून टाकण्याचे निर्देश दिलेले आहेत. म्हणजे थोडक्यात कोरटकरची मुजोरी आता अडचणीत आलेली आहे आणि आता न्यायालय, सत्र न्यायालय काय दिशा देते आणि पोलीस त्याला कधी अटक करतायत हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल.